नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
पावसामुळे नागरिकांच्या घरात पाणी शिरलेल्या कल्याणनगर भागाची खासदार प्रणिती शिंदे यांनी आज केली पाहणी. दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील डीमार्ट समोरील आसरा पुलालगत असलेल्या कल्याण भागात पावसाचं पाणी नागरिकांच्या घरात शिरून नागरिकांचे हाल होत आहेत आणि म्हणून खासदार प्रणिती शिंदे यांनी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे आणि सोलापूर महानगरपालिका अधिकाऱ्यांना सोबत घेऊन पाहणी केली आणि ताबडतोब ड्रेनेज दुरुस्ती, सफाई, पावसाळी पाण्याचा निचरा करण्यासाठी तात्काळ काम सुरू करण्याची विनंती केली. यावेळी चेतन नरोटे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, सामाजिक कार्यकर्ते श्याम कदम, संजय हेमगड्डी, बाबा मिस्त्री, मनोज यलगुलवार, विनोद भोसले, देवाभाऊ गायकवाड, तिरुपती परकीपंडला, सुभाष वाघमारे यांच्यासह सोलापूर महानगरपालिकेचे अधिकारी वर्ग, कल्याणनगर भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. LOKSANDESH NEWS सोलापूर प्रतिनिधी शहाजहान अत्तार यांचा रिपोर्ट.
कल्याणनगरमध्ये मॅडम वीस पंचवीस घरात पाणी जाते.
टोटल घर किती आहेत?
जवळपास एक तीन चार हजार घर आहेत. मोठं आहे.
एक दोन तीन असे त्याला आहे. कल्याणनगर एक दोन तीन भाग आहे.
पाणी येते,
पण जास्त
भाऊ, त्या रोडच्या त्या बाजूला बघ कल्याणनगरचा भाग आहे. तीन नंबर तीन नंबर
तेच ते.
तिकडं तर खूप प्रॉब्लेम आहे, तिकडे कोणीच लक्ष दिलं नाही. हे बरं आहे मॅडम.
आमच्याकडे फक्त म्हटलं तर पाणी जे उताराने पळतं ना ते खूप घरांमध्ये येतं आणि लहान लेकरं असल्यामुळे पूर्ण असं की पोहण्यासारखं पाणी होऊन जातं आणि त्या त्या पाण्यामध्ये मासे, अक्षरशः मासे आलेले आहेत. मासे घरांनी साप गेले. ह्यांच्या घरात आता तीन चार वेळा साप आला.
त्या पाण्यातूनच येतं ते सगळं.
आता जेवढं काय होऊ शकतं तेवढं आम्ही गटारी साफ करायला लागलो आणि एक आम्ही ट्रॅक्टरवरचा पंप असतो ना, तो याच्या चेंबरमधून काढून उपसा करून पलीकडे पाणी साठवायला पाठवायला लागलो. बसवलं आता पंप.
आणि जी निधीची तरतूद आहे ती मला द्या आणि तिथे डीपीडीसी ला पण द्या, जे काय लवकर होऊ शकतं.
महापालिकेचे अधिकारी
फक्त इथं तीन रोडला आहे ना घराला पाणी.
फेज वन फेज टू मध्ये दोन एक नव्याण्णव लाखाचा आणि एक अठ्ठावन्न लाखाचा.
किती
कल्याणनगरमध्ये मॅडम वीस पंचवीस घरात पाणी जाते.
टोटल घर किती आहेत?
जवळपास एक तीन चार हजार घर आहेत. मोठं आहे.
एक दोन तीन असे त्याला आहे. कल्याणनगर एक दोन तीन भाग आहे.
पाणी येते,
पण जास्त
भाऊ, त्या रोडच्या त्या बाजूला बघ कल्याणनगरचा भाग आहे. तीन नंबर तीन नंबर
तेच ते.
नाही.
तिकडे तर खूप प्रॉब्लेम आहे, तिकडे कोणीच लक्ष दिलं नाही. हे बरं आहे मॅडम.
आमच्याकडे फक्त म्हटलं तर पाणी जे उताराने पळतं ना ते खूप घरांमध्ये येतं आणि लहान लेकरं असल्यामुळे पूर्ण असं की पोहण्यासारखं पाणी होऊन जातं घरामध्ये. आणि त्या त्या पाण्यामध्ये मासे, अक्षरशः मासे आलेले आहेत आज.
साप
साप, मासे घरांनी साप गेले. ह्यांच्या घरात आता तीन चार वेळा साप आला.
त्या पाण्यातूनच येतं ते सगळं. आता तुर्तास जेवढं काय होऊ शकतं तेवढं.
आम्ही गटारी साफ करायला लागलो आणि एक आम्ही ट्रॅक्टरवरचा पंप असतो ना, तो याच्या चेंबरमधून काढून उपसा करून पलीकडे पाणी साठवा लागलो, पाठवा लागलो. बसवलं आता पंप.
आणि जी निधीची तरतूद आहे ती मला द्या आणि तिथे डीपीडीसी ला पण द्या, जे काय लवकर होऊ शकतं.
महापालिकेचे अधिकारी आहेत.
फक्त इथं तीन रोडला आहे ना घराला पाणी.
इकडे ऐका.